नमस्कार, इथे भूमी सिटी हॉस्पिटलला पुरावे गोळा करण्यासाठी आलेली असते. तिच्या पाठोपाठ आकाश सुद्धा तिथे आलेला असतो. आकाशला तिथे व्यंकट दिसतो. आकाश व्यंकटला बघून लगेच म्हणतो, हाच तो माणूस, याच माणसाने माझ्या भूमीला किडनॅप केलं होतं, आता मी याला सोडणार नाही. लगेच आकाश व्यंकटला पकडतो आणि म्हणतो, तू इथे पुरावे गोळा करण्यासाठी आला होतास ना, बोल कोणी पाठवलं तुला, लवकर सांग. तेव्हा व्यंकट काही तोंड उघडायला तयार होत नाही. व्यंकट म्हणतो, नाही साहेब, मला कोणीच पाठवलं नाही. तेव्हा आकाश म्हणतो, खोटं बोलतोयस तू, खरं सांग. परत आकाश व्यंकटला मारायला तयार होतो, त्याला खूप मारत असतो, तरी सुद्धा व्यंकट काही तोंड उघडायला तयार होत नाही. मग शेवटी आकाश हा म्हणतो, थांब, मी आता पोलिसांनाच बोलवतो. तेव्हा व्यंकट आकाशच्या हातापाया पडतो आणि म्हणतो, थांबा थांबा साहेब, मी सांगतो मला कोणी करायला सांगितलं होतं हे सगळं, मी कोणाच्या सांगण्यावरून केलं आहे ते. तेव्हा आकाश म्हणतो, तू माझ्या भूमीला किडनॅप केलास ना त्या दिवशी, खरं सांग, आणि तिला जंगलात नेऊन सोडलं, ते सुद्धा तू कोणाच्या सांगण्यावरून केलंस, कोण आहे याचा मास्टर माइंड, मला कळलंच पाहिजे. आज तू पुरावे नष्ट करायला आलास, तेव्हा माझ्या भूमीला किडनॅप करून जंगलात सोडलंस, कोणाच्या सांगण्यावरून करतोयस हे मला सगळं कळलंच पाहिजे. तेव्हा व्यंकट म्हणतो, सांगतो सांगतो साहेब, असं म्हणत व्यंकटने आकाशचे पाय धरलेले असतात. तर इकडे भूमी ही सिटी हॉस्पिटलमध्ये पोहोचलेली असते आणि ती पुरावे गोळा करण्यासाठी आलेली असते. हॉस्पिटलमध्ये भूमी येऊन सांगते, मला CCTV footage हवे आहेत. मग ती लोक भूमीला फुटेज द्यायला तयार होतात. भूमी ते सर्व CCTV footage घेते, आपल्या मोबाईलमध्ये घेत असते. तर इकडे आकाश हा व्यंकटकडून सगळं सत्य वधवून घेत असतो. व्यंकट म्हणतो, मला हे करायला सांगणारी एकच बाई आहे. तेव्हा आकाश म्हणतो, कोण बाई, कोण आहे ती बाई, तिचं नाव सांग. तेव्हा व्यंकट म्हणतो, ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून तुमच्या घरातलीच आहे. आता मात्र आकाशला टेन्शन येतं, नक्की कोण आहे ती बाई, कोणी आमच्या घरातल्या बाईने सांगितलं असेल भूमीला किडनॅप करायला. आकाशला धक्काच बसतो. आकाश म्हणतो, असं कोड्यात बोलू नकोस, सरळ सांग, कोणी सांगितलं होतं तुला असं करायला, कोणाच्या सांगण्यावरून तो करतोयस. तेव्हा व्यंकट म्हणतो, मी हे सगळं. तेवढ्यात आकाश बोलतो, बोल बोल ना. तेव्हा व्यंकट म्हणतो, मी हे सगळं रागिणी पटवर्धन यांच्या सांगण्यावरून करतोय. ते ऐकून आता आकाशला मोठा धक्काच बसतो आणि रागिणीचा सारखा सारखा व्यंकटला फोन येत असतो. तेव्हा तो फोन आकाश उचलतो. आकाश काहीच बोलत नाही. तिकडून रागिणी बोलते, अरे व्यंकट कुठे आहेस तू, तुझ्या मागोमाग ती भूमी आणि आकाश देखील निघाले आहेत. अरे तुला ते पुरावे मिळाले का? ते पुरावे लवकरात लवकर सर्व तिथून गायब कर आणि मला आणून दे, नाहीतर मी पकडली जाईल. तेव्हा आकाश इकडून बोलतो, रागिणी पटवर्धन, संपला आता तुमचा खेळ, तुमचे सगळे पुरावे माझ्या हातात आहेत आणि तुम्हीच माझ्या भूमीला जीवे मारण्याचा खेळ रचलात, आता मी तुम्हाला सोडणार नाही, तुमचे दिवस भरले, मी आलोच, असं म्हणून आकाश फोन कट करतो. आकाशचं ते बोलणं ऐकून रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. इकडे रागिणीचा थैथयाट चालू होतो. अभिजित विचारतो, काय झालं आई, काय झालं बोल ना. तेव्हा रागिणी म्हणते, अरे तिकडे व्यंकट पोहोचायच्या आधी तिकडे सिटी हॉस्पिटलला आकाशच पोहोचला आणि तो व्यंकट पुरावे गोळा करताना आकाशला सापडला गेला आणि त्याने सर्व सत्य आकाशला सांगितलं आहे. ते ऐकून आता अभिजितला सुद्धा धक्काच बसतो. तर आता रागिणीला चांगलाच थरथराट भरलेला आहे. तर आता आकाश निघाला आहे रागिणीचे 12 वाजवायला. तर आता आकाश रागिणीला कोणती शिक्षा देणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.